हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज आहे बुधवार आणि आज मी घेतली कॉलेजला सुट्टी. म्हणजे माझ्या मनाने नाही घेतली बघा, काल सॉरी काल सुट्टीच घेतलेली मी, पण आज सकाळी मी उरकायला कॉलेजला जायला, पण मामींनी मला काही जाऊन दिलं नाही. थांबा थांबा असं तसं म्हणल्या आणि मला आज घरी ठेवले, कारण आपल्या घरी तुम्हाला तर माहितीच आहे किती म्हणजे लहान लेकरं वगैरे सगळी, केशव मामाची माधव मामी सगळी इथंच येतं बघा. राधिका आणि मामा मामी वगैरे रात्रीच गेली, कारण आपलं मामाना आजारी तर त्यामुळं. आणि आत्ता बघा मस्तपैकी तयारी चालू आहे बघा. आणि मग अशी ना आम्ही गावात गेलतो बघा, माधव मामा आणि मी फिल्टरचं पाणी वगैरे आणलं आणि माधव मामा गेलेत आता बारामतीला सोममामाला भेटायला. तर आत्ता बघा घरची काय कामं चालू तर नाही का, सुपारी फोडायची ना, त्याच्यामुळं घरात बघा कामं चालू. तर सगळी दाखवते तुम्हाला. सर्वात आधी आजीबाई, तर इकडे बसल्यात बघा आजीबाई आणि आजीबाईंचं काम चालू आहे बघा. शेंगा फोडायचं घरात फोडत होत्या आणि बाहेर पण आलात आता गरम होते.
हो गरम होते हो बाहेर.
आता लाईट गेली कसं काय मम्मी,
हा लाईट गेली.
आज बुधवार आहे ना, त्याच्यामुळे लाईटीची काय गॅरंटी असते या.
नाहीतर लाईट असती. तर बघा मम्मी इकडे करते दळण आणि आजीबाई त्याच्यात चाळून.
मेन महत्वाचं आजीबाई आलेत म्हणून सांगा आजी.
हा हा आजीबाई सगळ्याच्याच व्हिडिओ सांगितलंय.
सकाळच्या व्हिडिओ सांगितले बरोबर, असू द्या.
<laughs> तर मम्मीची चुलती बघा ही, तर कधी नसते तिकडं. होय
ए कधी नसते येत नाही बाई.
तुम्ही नाहीत येत, तुम्ही माऊलीला बघा आलाय तर सुपारीला म्हणून आलाच नाहीत तुम्ही.
हा, स्वीटीला भेटायला आलायत का?
हा बरोबर आहे का नाही?
अग तुझ्या सुट्टीला भेटायला यायला माधव मामा आलाय, मामी
स्वीटीला भेटायला आलायत का तुम्ही?
हा मग त्यांच्या नादान तुम्ही आला, तुम्ही माझ्याकडे कुठं आलाय तर?
आली, मनाली आली, गुडी आली, माऊली आलाय, केशव मामा आलाय, कार्तिकी आली, छकुली आली. आता केशव मामा ती येणार आहे ती उद्या.
हा ना, तुम्ही त्यांच्यासाठी आलात हो, माझ्याकडे नाही आलात तुम्ही.
सगळे अगं पण सगळं घर परिवार सारं लग्नाला येत असतं. सुपारीला एवढी माणसं असते ती का ग?
मग नको होय.
काय लोकांच्या घरी यायचंय होय?
एका घरातली
कशाला जरी आलं तरी लोकांच्या घरी यायचंय का तुम्हाला?
मस्त लोकांच्या नाही, पण पाहुणं झालं की किती जरी झालं तरी सगळ्या पाहुण्या रावळ्याने घर भरायचं दिसतं म्हणल्यावर चार दिवस आधी ती सुपारीचं कसं व्हायचं?
हे बघ जॅके कसा मध्ये मध्ये करतोय.
विषय काय होता माहितीये का?
हा ती वरमाय तू गोंडाळून जायची ह्यांना करून खायला घालून घालून.
ही विषय काय होता,
वर माय कोणत्या अँगलने वाटते.
एका पंक्तीला जेवाय बसली तर तुम्हाला सांगते टोपला हाफ होतं, एक भाकर राहिला टोपले. आणि
सकाळी लय गंमत आली, सगळी जेवायला शेजारी बसली, चपात्या भाकरी बनवून ठेवलेल्या.
सकाळी तसंच झालं.
आणि नंतर म्हणलं भाजी झाली, अजून भाकरी बनवा कमी पडल्या तर भाकरी वगैरे बनवल्या. मी करत होती भाकरी, सगळ्यांना जेवायला वाढलं. टोपलं कधी खाली झालं ते कळलं नाही. मी बसली व्हिडिओ घेत,
तर आता
टोपल्यात काहीच नाही.
सुपारी हाय सुपीर मारीन आठ दिवस झालं पाहुणा रावळा येऊन बसल्या तर वीस पंचवीस त्या वरमाई नाही
इकडे चालू आहे. आयो
रावळे तर आव पाहुणे रावळे काही आपल्या घरचीच आहे तर सगळी पाहुणे.
वाकून जायची. अगं पाहुणी सगळी तू आमची, आम्ही पाहुणा तुझं झालं घरची म्हणली.
काय खरं नाही.
वा, हा पण असं विषय काय होतो, हे काय म्हणतात असे सगळे आले ना, पांडू समा केशव आणि माधव यांची सगळी फॅमिली इथं एकत्र आली ना, आई आपा पण इथं सगळे असते तिथं.
सासरची घरची झाली तुझे, हे पाहुणं झालं ग.
मग आपा आणि बावड्या हीच दोघं काय म्हणतात माहितीये का, आता ना मला नक्की कळ नाही, मी पाहुण्याच्या घरी का पाहुणं माझ्या घरी, पाहुणे एकटंच पडतात असं बोलतात. लय गंमत येते सगळी एका जागेवरती असल्यावरती. बावड्या पाहिजे होता असं बावड्याला पण वाटत होतं.
आताशी पंचवीस माणसं इथं आले ती अजून पंचवीस यायचे ती उद्या कसं काय?
हा नाही, लेकर लेकर धरून ग, लेकर धरून.
मग आपल्या घरचीच आहे का काय लोकांची येत होय? हा लेकर लेकर सुद्धा माझी काम करू लागते. बघ घरात जाऊन बघ जा जा.
हा आता बघा वहिनीची सुपारी
इथं आमच्या बाई शेंगा फोडते, तिथं जॅक्या झोपला या, इथं काकी मला चाळून देते दळण, मी
आता काय करते बाया,
ते खराब चाळे बघा.
करत असते या मी.
आई तर खायची लाज वाटायला लागली.
अयो
अयो का वा काकी तसं म्हणता?
पुढं
हो सकाळी आलाय तुम्ही, सकाळी सकाळी आलाय तुम्ही.
अगं सकाळी आली तरी सुद्धा लाज वाटते की ग.
होय अहो. तर चला तुम्हाला दाखवते.
इथं काकी हे करतात आणि आतमध्ये सगळी चिलीपिली बघा काय करतात.
तर इकडं बघा कसं काय काम चालू आहे, शेंगा फोडायचं. इकडं कशासाठी शेंगा फोडताय?
कशासाठी शेंगा फोडतात
तर कुठे गेली म्हणाले, ए
कार्तिकीला म्हणालीला.
लग्नासाठी.
लग लग्नाला वर्ष टाइम आहे अजून मम्मी.
हा
तर इकडं बसली मनाली, इकडं गुड्या गुड्या ना दवाखान्यात आणलं बघा, कारण इकडलं वातावरण हिला सूट होय नाही, त्यामुळे ही आजारी पडलेली. तर माधव मामाने मी मगाशी तिला पाणी पण आणलं फिल्टरचं आणि हिला दवाखान्यात आणले. तर आता बघा गुड्या इकडं बघ, हाय बोल, हाय झालं. तर मस्तपैकी शेंगा फोडत होतं, एवढ्या शेंगा फोडल्यात. आज अजून फोडलेल्या कुठे गेल्या?
अजून फोडलेलं न्यायला त्यांनी, न्यायला राईस मध्ये टाकायला.
नेल्या का?
आमची मेहनत सगळी राईस मध्ये टाकली.
राईस केला नको, आपल्यालाच खायला की बाय, खाणार का नाही आता?
खरं आम्ही किती मेहनतीने काढलेलं ते सगळं एका मिनिटात
पण ते खायलाच काढलेलं की. <laughs> इकडं माव्या झोपलाय, इकडे मावल्या झोपलाय बघा.
ती परवा दिवशी खायसाठी काढलेलं. आता
आणि कसं काय चालू त्यांची कामं, सगळ्यांना कामाला लावले ना.
बाबा इथं काढलंय, इथं काढलंय.
आजी पण इथं हो ना, ही हा ही फोडलेले आहेत. आजीबाई पण इथं फोडत होत्या, तर सगळी बाहेर गेली आता. आणि मेन म्हणजे आपला घरचा मेन माणूस इकडं, मग आम्ही काय किचन मधून उठत होतो.
हम्म. मी नाही काय
मग मेन माणूस आहे, तुम्ही मला ठेवले आज घरी. मी उरकून निघालेली कॉलेजला, तर माझं आजचं कॉलेज
भात. मग तुम्ही जायचा, मग आम्हाला करमन का घरी?
हा ना, आठवडाभर झालं तशी पण शाळा बुडती माझी. खावा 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 खावा.
शेंगदाणा मी भात केलाय.
तर अयो इकडं केलाय बघा फोडणीचा भात, पण त्यात बटाटा ना टाकला
बटाटाच नाही आवडतच नाही कुणाला बटाटा त्यात.
नाही वय. हां हां
तुम्हाला आवडतं?
थोडा थोडा नाही, तसं काय नाही, माझं कसलं बी चालतंय, पोट भरलं म्हणजे वास.
काय बी खाल्लं तरी बास है ना.
<laughs> हा वास. हा का इकडं आणल्यात बघा शेंगा एवढा कडे भरून, बसल्या बसल्या मामी पण फोडते तो.
बसलो लय गरम होते पण भांडी घासायला.
हम्म भांडी घासायच्यात आता. <laughs> चलू द्या चलू द्या. बघा मामीचं काम चालू आहे कोपऱ्यात बसून आणि यांचं काम चालू आहे.
काकी काय म्हणतात माहितीये का, स्वयंपाक आचार्यालाच करायला दे, तुमच्या आंघोळ्या पांगुळ्यांनाच दहा वाजत्यान म्हणतात. आणि ती बरोबरच आहे,
हा ना
मग काय जाते तुला सांगते त्याला ती करीन बी भारी स्वयंपाक हाय का नाही?
लेकरं बाळ सगळी चला व्हाला आवला नाश्ता पाणी ह्याला टाइम लागणारच आहे. हा आणि स्वयंपाक म्हणलं जेवण काय बा करा.
हा ना मग काय तर.
परवा दिवशी सुपारीचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर कोणी आपल्या जवळपास असेल, कुणाची इच्छा असेल यायची त्यांनी नक्कीच या. आणि आचार्याला स्वयंपाक द्यायचा तर याच्यातच डायरेक्ट
चार पाच किलो पाच किलो बेसन, पाच किलो साखर आणि पाच किलो तेल आणलं. तुला सांगते भात भाजी भात भाजी न बुंदी करायची झालं.
तेलाचा डबा आणलाय की
काय लागतंय त्याला?
बुंदी होय नाही लाडू घ्यायचं.
भात भाजी आणि पुऱ्या.
कशाला पुऱ्या करायची? त्या भातात आमटी खायची.
होय हा बरोबर आहे <laughs> बरोबर आहे.
आमटी नाही भाजी बनवायची.
नाही पप्पा म्हणत होतं काहीतरी, काय म्हण सांबर म्हणत होतं सांबर.
हा
हा सांबर भात आणि बुंदी करायची.
सोमवार भात
पुन्हा लागली लाडू
हा ना
सोमवार करायचं भात करायचं झालं काही नाही.
करायचं.
झालं लाडू जिलबी,
लाडू जिलेबी कशाले, गोड नाही फक्त भात.
मग गोड खायला नकोय.
लग्न लग्न दणक्यात करायचं की.
साखरपुडा एक साखरपुडा
<laughs> सुपारीची एवढी दणक्यात आहे म्हणल्यावर साखरपुडा लग्न कसं काय असन.
सुपारी नाही कशाला सामान बापाय
बघा चालू आहे कसं काय.
आता आपली सगळी पाहुणं रावळी यायची म्हणल्यावर
तर भातच करा ना,
खायची आपलीच ग, पण तेवढं करायचं जेवण
नको आहे.
भातच करायला पोटे
किती भारी झालं.
हा भात
हा मग तेच की तेवढं जेवण बनवायचं.
बस आणि भाजी करायची.
भात भाजी आणि बुंदी पाडायची थोडी झालं.
हा का आय ते लाडू आणावं म्हणलं होतं,
कसं काय
आय तर काय खरं आय तर तेलकट असतात लय लेकरं आजारी पडले ते आधी सारे आपलीच लेकरं येते
आई तर लाडूच करायचं कशाला आव कशाला उग
मग कालचेच करायचं का?
का नाही. हा
कशाला उग हातांचा तारास.
चालतंय असू द्या का? आव ग आव आव दुखायला लागलं तर त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा,
विकत त्याला तुला सांगते लय तेल असतं फसा फसा हाय का नाही ग?
कुणाच दुखायला लागलं?
त्यांचं काय म्हणणं आहे बघ बघ लवकर बघ.
विकत
एकाच एकाच आणायचं.
विकतच्या मसाला लाडू
कुणाच दुखायला लागलं? अय, कोण आहे रे? अयो हो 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 इथं कसं काय पडली? अय अय वहिनीच्या सुपारीला नाचायचंय, उठ.
नाही उठत.
नाही काय मेहंदीचं कोण आलं?
मेहंदीचं कोण आणलं तर बरं का,
मेहंदी काढायची नाही.
मी ते करायची कुठे?
उयो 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 आता बरं चावा आला.
मेहंदीचं कोण आणल्यात, कोणा कोणाला लावायच्यात?
हो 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 आता झोपलेले कसं काय तुक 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 पळाली.
हा लागल्या धिंगाणा घालाय आता ह्या घरातून डायरेक्ट इकडून बाहेर.
हो हो निघला की काय?
हा हे काय हा ती वय त्याला काय करायचं लय निघलं काय
येईन बाई जरा नाही हो
मग असं काय केलं
खराब आहे बाई.
मगाच दिलं टाकून
अय
मेहंदीचा कोल कुठे?
पटल काय
चांगलं
का
नाही जाणार मी.
इतकी बी ज्वारी टाकून दिली ह्याची
आम्ही रात्री सगळे डान्सची प्रॅक्टिस करणार आहे.
ती येऊन खातेत ना पोक्या
हा नाचू आपण हा उद्या परवा.
नाचा
ही.
ती
मी तर रेडी आहे
नाचा
सासू म्हणून तुला
पहिल्यापासून.
हो
सांगते उचला
डीजे
ना तर यांना शिकव.
फुटायला
लावायचा, डीजे मामाला सांगायचं डीजे आणायला.
हा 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 सुपारी इतकी दणक्यात आहे म्हणलं.
हा सुपारी दिवशी हा डीजे आणायला सांगायचं मामाला.
ही आहेत ना, ही नाचायला आहे ते.
गाणं लावायचं.
आणि आताच मी सगळ्यांना गाणं घेऊन रेडी डान्स करायला लावते.
हा डान्स रेडी कर त्यांना, डान्स प्रॅक्टिस प्रॅक्टिस आतापासून चालू कर.
अ, काय ना आपण हे आहे ना पुढचं ही काँग्रेस त्यात नाचू.
सगळ्यांच्या सारखा डान्स आला पाहिजे.
हा पाऊस नाही यायला पाहिजे फक्त त्या दिवशी.
ए तुमच्यापेक्षा मी डान्स भारी करणार आहे सगळ्यांची.
अयो
खरं काय सगळ्यांचा डान्स एक नंबर.
सगळ्यांना पाहिजे. ओय मी बघते कुणाला डान्स त्यांना एकाला सरळच करते.
हो हो हो.
क्लास घेते बरं का, ही डान्स क्लास पण घेते म्हणाली रिअल मध्ये.
होय, कशी करते कशी करते.
हा विचार की मामीला, विचार की, मॉनिटर आहे ती शाळेत, योगा डान्स सगळ्यांचं घेते.
हा
महिनाभर जात होती की डान्स करायला.
हा
होय.
मग काय,
प्रॅक्टिस सगळी तिला. अगं
चलू द्या बाबा, कसं काय काम चालू होतं.
पण तिचा पायच दुखायला लागला, तुला सांगते डान्सच बंद केला.
<laughs> हा
ते असं असं नाचायला लागलं ते बाबा आणि ते पाय पिसाकला तिचा.
बाबाने चला असू द्या, तुमचं दाजी येते ना आता दळण
चलू द्या.
कसं करायला लागलेलं असं असं
भरायचंय मला. पॉवर बँक इथं ठेवलाय, आज लाईट नाही त्याच्यामुळे पॉवर बँकचा वापर करावा लागतोय बघा.
अगं ग ग ग ग. मला या उकाड्याने जॅम केलंय ग, महिना झालं लय येड्याने होतंय.
आज लाईटीला काय झालं काय माहिती. हा
उकाड्याने जॅम केले.
असं म्हण बडा बडा ती पण सांगते लय येड्याने.
चलू द्या, यांची काम चालू आहे. एक म्हणजे नाही का शेंगा ही फोडायचं काम चालू आहे.
आवा दाजी उद्या पण पाऊस नाही यायला पाहिजे सुपारी दिवशी, परवा दिवशी, नाहीतर पाहुणं रावळं लेकरं बाळ स्वयंपाक पाणी लय
पाऊस नाही आला पाहिजे. हा काय होईल
काय नाही तुला सांगते, दोन घरात शेजारी किती बसती ती माणसं.
राडा व्हायचा.
तसं डान्स करायला लावलेलं तिला.
बसते ती पण घरातच कवर बसते मी.
आणि तुझं दुखत होतं की झालं होय मेहंदी काढायची म्हणून.
नाही झालं की बरं. हा मेहंदी काढायची.
होय
वहिनी शेंगा फोडायच्या
लवकर लवकर दुखायला लागलं विला सरला थोडं.
होय
झाल्या, भात झालं
अयो
होय होय.
का?
दुखायला लागलं.
लय नाटकी करते इकडे गुड्यावर.
रुद्रा बसलाय, रुद्रा कुठं बसलेली की शेंगा फोडत.
दवाखान्यात आणलं तरी फोडती या गुड्या. कुकू कशी दाब देते. तुला इंजेक्शन दिलं आहे का नाही? किती वरडत होती. <laughs> तर चल द्या, आता मी जाते बाहेर आणि ब्लॉगला इथं एंड करते.
करावं लागेल. ऐंशी माणसांचा स्वयंपाक बनवावा लागेल सगळा.
कसं वाटलं आजचा ब्लॉग? किती?
हम्म ऐंशी आठशे काय लग लग्नाला
आठशे आठशे आयु
मी म्हणते शंभर आणि ही म्हणते ऐंशी.
मी ऐंशी म्हणलं, आठशे नाही म्हणलं.
एवढ्या माणसाला स्वयंपाक घरी होत
मला आठशे ऐकू आलं.
आठशे तर लग्नात येईल डीजे हम निकालेंगे
असतोय म्हणजे.
ए डीजेची
डीजे डिस्को
बर बर बर.
आठवण करा, साऊंड ही त्या याच्यात टाकायला मामाला काय मामाच्या
डिस्को डिस्को
हो मी सांगते की.
लक्षात नाही राहायचं. हा सांगा आठवणीने.
तर चलो द्या, इथं ब्लॉगला एंड कर आता.
इंट.
हा एंड करायचा त्याच्या आधी म्हणलं सगळं काय काय चाललंय, कोणाची काय काय कामं चालू आहेत. दिवसभर आमचा असाच राडा धिंगाणा असतो बरं का, अशीच कामं चालू असते ती. दाखवा म्हणलं तुम्हाला काय.
हा बरोबर बरोबर बरोबर. Thank you
Thank you thank
Thank you, bye bye.
thank you. बरोबर, Bye bye.
you, bye bye.